जिजाऊंनी शिवाजी महाराजांसारखा महान योद्धा आणि राष्ट्रनायक घडवला, असे प्रतिपादन शफाकत सय्यद यांनी केले. jijau माँसाहेब म्हणजे प्रेरणा, शिक्षण आणि संस्कारांची मूर्ती. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा महान योद्धा आणि राष्ट्रनायक घडवला. त्यांच्या स्मृतीनिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणे ही खरोखरच स्तुत्य गोष्ट आहे, असे प्रतिपादन मुस्कान वेल्फेअर असोसिएशनचे अध्यक्ष शफाकत सय्यद यांनी केले. सर्जेपुरा येथील मनपाची अहिल्यादेवी होळकर प्राथमिक शाळा क्रमांक 11 व शहीद अब्दुल हमीद उर्दू प्राथमिक शाळा क्रमांक 13 मध्ये राजमाता jijau यांच्या पुण्यतिथीनिमित्त विद्यार्थ्यांना मखाद्रुम एज्युकेशन अँड वेल्फेअर सोसायटी व रेहमत सुलतान फाउंडेशनच्या वतीने मोफत वह्या व पाटी वाटप करण्यात आले. या प्रसंगी मुस्कान वेल्फेअर असोसिएशनचे अध्यक्ष शफाकत सय्यद, जीवन फाउंडेशनचे अध्यक्ष आरिफ सय्यद, राजा भैया, अन्नूभाई, जबीन इनामदार, समीना खान, भाऊसाहेब, शाइस्ता शेख आदी उपस्थित होते. या उपक्रमाला यशस्वी करण्यासाठी शफी हाज उमरा टूर्स, राजकुमार गुरनानी, सुनील भंडारी, GSM mobile, Mubin Khan, doctor Reshma Chede, Yunusbhai Tambatkar, Sunil Teltumbde आदी मंडळी पुढे सरसावले. त्यांचे मनापासून आभार मानावे तेवढे थोडे आहे. वह्या वाटप म्हणजे फक्त वस्तूंचं वाटप नाही, तर उज्ज्वल भविष्यासाठी दिलेला आधार आहे, असे आरिफ सय्यद म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आबिद दुलेखान यांनी केले, तर आभार जबीन इनामदार यांनी मानले. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी DN24 Nagar न्यूजला सबस्क्राईब करा.